नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत सरळ सेवेची मोठी भरतीची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. 2008 नंतर प्रसिद्ध झालेली ही सर्वात मोठी भरती असून तब्बल 620 जागांसाठी या ठिकाणी भरती होणार आहे. 10वी पास ते पदवीधर सर्व उमेदवारांसाठी या ठिकाणी जागा रिक्त आहेत. 29 पदनामे व 620 रिक्त जागा भरण्यासाठी इच्छुक पात्रधारक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज देखील मागवण्यात आलेले आहेत. 11 मे 2025 ही ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख आहे. जर तुम्ही खुल्या प्रवर्गात असेल तर 18 ते 38 वर्ष वयोगटापर्यंत तुम्ही अर्ज सादर करू शकता. जर तुम्ही राखीव असाल तर 18 ते 43 वयोगटातील उमेदवार अर्ज सादर करू शकतील. खुल्या प्रवर्गाला 1000 रुपये शुल्क भरावे लागेल, तर 900 रुपये शुल्क राखीव प्रवर्गातील उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीनेच भरावे लागणार आहे. उमेदवारांची निवड ही ऑनलाईन CBTमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारावर करण्यात येणार आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. तसेच याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. मित्रांनो, प्रत्येक पदानुसार वेगवेगळी शैक्षणिक पात्रता या ठिकाणी निश्चित करण्यात आलेली आहे. त्यावर तुम्ही सेपरेट व्हिडिओ बनवला सो त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स I button मध्ये दिलेली आहे. तुम्ही जर अर्ज सादर करण्याचा विचार करत असाल तर तो व्हिडिओ बघा आणि त्यानंतरच अर्ज सादर करा. तरी नोकरी शोधत असणाऱ्या सर्व मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.